निपाणीत 'ऑल इंडिया पॅंथरच्या वतीनं अधिकाऱ्यांना विविध मागण्या विषयीचं निवेदन. निपाणीत 'ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक मागण्यांसंबंधीचं निवेदन तहसीलदार व आयुक्तांना देण्यात आलं. निपाणीतील नगरपालिकेसमोर अनेक वर्षापासून कार्यरत असणाऱ्या डॉक्टर बी आर आंबेडकर सार्वजनिक वाचनालयाची डागडुजी होण्याची गरज असून पावसाळा चालू झाल्याने पावसाचे पाणी पडून वाचनालयात असणाऱ्या पुस्तकांचे नुकसान होत आहे. त्यामुळे वाचनालय हायटेक करून देण्याची मागणी ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीनं करण्यात आली.
गेल्या अनेक वर्षापासून गरीब होतकरू मुलांचे सहाय्य झालेले हे वाचनालय आता डबघाईला येऊ लागलं आहे. गरिबांची मुलं येथील पुस्तक भंडाराचा आधार घेऊन मोठमोठ्या पदांवर गेली आहेत. ही परंपरा कायम ठेवण्यासाठी आणखीन पुस्तकांची आवश्यकता असून K P S C, U P S C, M P S C स्पर्धा परीक्षा संदर्भातील पुस्तक उपलब्ध करून देण्यासंदर्भात ही आयुक्तांकडे मागणी करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे निपाणी शहर व परिसरातील विद्यार्थ्यांना जातीचे दाखले तसेच उत्पन्नाचे दाखले त्वरित मिळावे यासाठी तहसीलदार एम एन बळीगार यांनाही ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं.
आज ऑल इंडिया पॅंथर सेना राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या मार्गदर्शनानुसार आज आम्ही निपाणी भागामध्ये तहसीलदार साहेबांना, कमिशनर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन अशा प्रकारचं आहे की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालय जे आहे ते मोडकळीच्या घाईत आहे. तिथं पुस्तकं वगैरे जुनी पुस्तकं आहेत ती खराब होत आहेत आणि ते हायटेक व्हावं हे आमच्या शासनाकडनं मागणी केलेली आहे शासनाला. आणि तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन एस सी एस टी लोकांना, विद्यार्थ्यांना त्याचे कास्ट इन्कम ही लवकरात लवकर मिळावी. त्याचं कारण की कॉलेजमध्ये सुरुवातीला कास्ट इन्कमच मागतात, इतर कामासाठी सुद्धा कास्ट इन्कमच मागतात. त्यासाठी लवकरात लवकर मिळावी ही मागणी आम्ही दोन्ही कमिशनर साहेबांना व तहसीलदार साहेबांना ही मागणी ऑल इंडिया पॅंथर सेना निपाणी शहर अध्यक्ष संदीप माने यांच्यातर्फे आम्ही सर्व भीम सैनिकातर्फे केलेली आहे.
या संदर्भात ऑल इंडिया पॅंथर सेनेचे निपाणी तालुका शहर अध्यक्ष संदीप माने यांनी माध्यमांशी संवाद साधून निवेदनाविषयी माहिती दिली. यावेळी पिंटू माने, संतोष मिस्त्री, अविनाश माने, आरेश संधी, बबन भोसले, बाबू माने, लोकेश घस्ते, ईश्वर शिंदे, महेश कांबळे, कन्हैया कांबळे, इम्रान बडेघर, गणू गोसावी, प्रशांत जाधव, विक्रम कांबळे, राजू मुल्ला, समरजित शिंदे, वैभव कांबळे, राहुल कांबळे, रवी कांबळे, सोन्या कांबळे, सातापा कांबळे, सूरज कांबळे, सर्जेराव कांबळे, महेंद्र कांबळे, धर्मराज कांबळे, शिवम जाधव, सचिन लोकरे तसेच सर्व भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.